आली का शांताबाई तू? चाल मग भजनाला चला बरं बाया हो.
आता नाही थांब ना हो, रंजना येऊ राहिली ना, तिच्यासाठी थांब ना.
बाप्पा शांताबाई, तू नका रंजनाला सांगितलीच नव्हती का हो? हां, सांगितलंच नाही का तिला?
सांगितलं ना बाई ना, काल रात्रीच तर सांगितलं तिला मी ना.
मग काऊन नाही आली तर ते अजून?
काय माहीत बाई ना, तिचेही कामं सरत नाही.
आता काल रात्री तिला उन्हा सांगितलं तर तिने लवकर उठून कामधंदे करायला नव्हते पाहिजे का? भजनाला जायचं आहे म्हणून तिला माहीत नाही का?
काय माहिती काऊन टाईम झाला तिला तर, पण मी ना रात्रीच सांगितलं होतं बाई ना तिला.
याच तर गोष्टीचा राग येतो मग मला. हां, कुठं जायचं म्हटलं की शांताबाई आणि ते रंजना कधी उशीर करते.
मी तर आली ना बाई ना लवकर, हां, पण तिलाच उशीर झाला आज.
हो ना, तुमच्या दोघेच उशीर होते हमेशा. शांताबाई, ते येईन तेव्हा येईन. चाल माय बाई, आपण भजन चालू करू, चला.
नाही ना हो, माझी भजनाची वही आहे ना तिच्याजवळ. हां, पुरे चांगले चांगले भजनं लिहिले आहेत म्हटलं त्याच्यात, एकदम खास खास भजनं लिहिलं आहे मी ना, आणि ते वही तिच्याजवळच आहे. मला म्हणे शांताबाई भजनं लिहायला वही दे म्हणे, मी देतो म्हणे. मग मी ना दिली वही तिला भजनं लिहायसाठी, माझी भजनाची वही तर तिच्याच जवळ आहे ना. तिला म्हटलं होतं घेऊन येशील हो म्हणे.
आता माय बाई, या थैलीत काय आहे तर मग?
याच्यात बी भजनच लिहिलेलं आहे, पण त्या वहीत एकदम खास खास भजनं लिहिले होते. हां, ते मेन आहे म्हटलं.
घे बाई, आता येईन ते मागून, आपण चला समोर. हो शांताबाई, राधा बरोबर म्हणत आहे, चला आपण समोर चला, येतेच ते मागून. भोंग्यातनी भजनाचा आवाज चालू झाला की तिला समजून जाईल ना की भजन चालू झाले म्हणून बायाचे, मग येतेच ते.
खरं, पण लय का रंजनाबाई, हां, कुठं बी टाईमच लावते.
जाऊ दे आता, बोलू नका, चला आपण.
काय चाला चाला करतो, थांब ना 5 मिनिट, माझ्या व्ह्युअर्स लोकांसमोर बोलू तर दे. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मित्रांनो, माझ्याकडून तुम्ही सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जातो मग आता आम्ही हां भजनाले. पाहतो मी व्हिडिओ कंटिन्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि एक चांगलीशी कमेंट करा.
शांताबाई चाल बरं, आता वाट नको पाहू तिची, चाल.
हो चला मॅबी चला. रंजना बी ना मला म्हणेन बी, शांताबाई माझ्यासाठी थोडीशी नाही थांबली, पण कधी उशीर करते ना त्या बाया बी तर काही करू आल्या, चला लागेल आता लवकर.
हो चला चला बाया, हो चला. थांबा बाई, या बाया चालल्या का? अ थांबा हो माय, थांबा ना, येऊ राहिली मी.
थांबाव थांबाव, आली व रंजना, आली आली.
न माय लवकर लवकर, काय पाय मोजत मोजत येऊ राहिली, ये ना लवकर. येऊ राहिली ना माय बाई, थांबा ना. चालले होत्या का हो लगे? हां, थोडीशी माय वाट बी ना त्या पाहू राहिल्या का लगे? काय माय बाई, किती वेळची वाट पाहू राहिलो होती आम्ही. हां, किती वेळची वाट पाहू राहिलो इथं. व टाईम झाला ना. काऊन एवढा टाईम झाला माय बाई? तुम्हाला तर माहीत आहे, माय सून नाही या घरी गेलेली आहे गावाले तिच्या मायच्या इथं. तर माय फरायचं बनवा गिनवायला टाईम नाही लागत का? आता महाशिवरात्रीचा उपास आमच्या घरी सरायलीच असते म्हटलं. हो का, त्या घरी सरायली असते का उपास? हो ना, माया अजाले असते, अजाच्या बापाला असते, सरायलीच असते. म्हणून टाईम होऊन गेला बहिणा. त्याला जायचं होतं वावरात, ते म्हणे फरायचं बनवून दे म्हणे, आम्ही फरायचं वावरातच घेऊन जातो म्हणे, तिकडेच खाऊन घेईन म्हणे. म्हणून झाला बहिणा टाईम. नाही तर माझ्या शांताबाईनं रात्रीच सांगितलं होतं, मी ना पुरी तयारी करून ठेवली होती, वैगी काढून ठेवली होती, सर्व झालं होतं. पण आता घरी कोणी करायला नाही आहे ना बहिणा. हां, सर निरे पिरे करून यायला टाईमच लागते.
आता मायबाई लवकर उठते मग. उठली होती ना हो मायबाई, लवकरच उठली होती. तरी बी कोणते कामं संपतात मायबाई? हां, एक काम संपलं की दुसरं काम आहेच हजर. हो माय, कामाचा काही अंत नाही बापा. निरा एक काम झालं की दुसरं काम आपल्याला दिसतंच, असं वाटते हे करून घ्या असं वाटते. मग नाही तर काय शांताबाई.
जाऊ द्या बरं, चला चला लवकर, आपल्या उशीर राहिला, चला.
हो हो, चला चला. का हो बाई, तुम्ही तर खासच आहे म्हटलं. काय झालं माय वहिनी, काय केलं मी ना? काय बाई, मी आली म्हणून बरं झालं, मी डोळे वाचवले तुम्हाला, नाही तर तुम्ही तर त्या सरायच्या सरायले पाठवू राहिला गोव्याले, जा म्हणून गोव्याले, तुम्ही तर परमिशन देऊ राहिला ताईले. आता माहिती आता ते सरायच्या सर एकदमच विचारू राहिले, तर आता काय सांगू माहिती मी, काय म्हणू, काय समजतच नाही मला. बरंच झालं मी आली. तुम्ही थोडासा पागल की केलाय का? एवढ्या जणाला पाठवता का लगे गोव्याले? किती खर्च येईन, किती पैसा लागन? तिघच्या तिघं तिथं जातीन, राहतीन, खातीन पितीन, हां किती खर्च लागेल? तो जगदीशच म्हणत होता बाय ना, म्हणे मी भरतो म्हणे सरायचे पैसे. बाबा बाई, जगदीश भरो का तुम्ही भरा, हाय तर सारखंच ना, चालले तर घरातूनच ना पैसे. लय पैसे आले असेल तर मला द्या बापा उद्या, हां 1-2 लाख रुपये मला द्या, लय पैसे आले असेल तुमच्याजवळ तर. या गरिबींचं भलं करून टाका बाप्पा. आता ज्याचं लग्न झालं, जे नवीन जोडपं आहे त्यांना झाले पाहिजे. जगदीश आणि जगदीशच्या बायकोला पाठवून द्या आनंदीले, दोघं जण चालले जा म्हणा हनीमूनले गोव्याले, एवढी मोठी लय डारकाले घेऊन जाता म्हणा पप्पा. ऐकूच नाही राहिला ना तो जगदीश, ऐकूच नाही राहिला, सरायला घेऊन जातो म्हणते. हां एवढे लोक, गोवा काही आहे का, जवळ आहे का? किती खर्च लागन बाई, किती खर्च लागन? हो ना बाई, ऐकतच नाही ना तो. त्या विक्रमले कायले तुम्ही पाठवू राहिले? हां जायचंच आहे तर दोघं भाऊ जाणार म्हणा, त्या विक्रमले कायले घेऊन जाता? हां तो का पैसे भरणार आहे का काही, का काही का पैसे देऊ राहिला तो घरात नाही? हां राहू राहिला इथं फुकट फाकट मस्त, आणि तुम्ही त्यालाही पाठवायचा प्लॅन करू राहिला का लगे? आता माय बी वहिनी, मी ना कुठं प्लॅन केला, आता जगदीशनं प्लॅन केला ना, त्याला समजत नाही काही, पण तुम्हाला तर सर समजते ना. हां तुम्ही तर हुशार आहे ना. बहिणा वहिनी, जगदीश नाही ऐकणार. जगदीशनं म्हटलं तिघे भाऊ आम्ही सोबत जाऊ, तर तो तिघाईले ते तिघही जणं जातील सोबतच, नाही तर कोणीच नाही जाईल. नका जाऊ तू मग, जगदीशला म्हणा तूही नको जाऊ म्हणा. नाही हो माय बाई, आता त्याचे मित्र गित्र लग्न झालेले सगळेच हनीमूनले जातात, घुमायला जातात, फिरायला जातात, आणि हा जाईल नाही तर काय म्हणतील त्याचे मित्र गित्र त्याले? मग त्याला म्हणा एकटंच आहे म्हणा, एवढे काय लोक घेऊन जातं, पैसे किती लागतील? हो ना, त्या पोराला काही समजत नाही, काहीच समजत नाही त्याला, कधी अक्कल येईन काय माहिती त्या पोराले. बाई मी काय म्हणतो, मस्त आयडिया आहे माझ्याकडे एक. हां माय बाई वहिनी, काय आयडिया सांगा ना मला बी. आता त्याला न्यायचाच आहे ना सराईले, सराईले घेऊनच जातो म्हणते ना, मग एक काम करा ना, तिथं गोव्याला काय पाठवता, चला म्हणा चिखलदऱ्याले, मी बी येतो म्हणा. हां तुम्ही जासाल तर मग मी येतो तुमच्यासोबत, नाही घुमणं होऊन जाते, मग आपण सरेच्या सरे चालत जाऊ ना चिखलदऱ्याले. तसं जवळच्या जवळ, खर्चही कमी लागेल, पैसेही वाचतील. पण तो ऐकीन नाही, तो म्हणे आम्हाला गोव्यालाच जायचं आहे. मग म्हणा चिखलदरा बी मस्त आहे म्हणा बाप्पा, इथं जवळच्या जवळ आम्ही येतो म्हणा सगळेजणं, आपण बी चाललं जाऊ. आता माहिती ते हनीमूनला चालले, आपलं काय काम आहे तिथं? माय बाई बाई कशा बोलू राहिल्या तुम्ही? आता जगदीश आणि आनंदीनं झाले पाहिजे होतं ना घुमायला, हनीमूनला जायचंच आहे तर तो तर घेऊन चालला ना एवढ्या लोकाईले, मग त्याच्यात आपण दोघी साई. सांगा तुम्हाला माझा दिमाग का आवडला का, आयडिया आवडली का नाही? नाही आयडिया चांगला आहे तुमचा, पटला मला. तेच म्हटलं मग मी ना, आता त्याला म्हणा म्हणा चिखलदऱ्याला चला म्हणा बाप्पा, गोवा कॅन्सल, गोव्याला नका जाऊ म्हणा. हो वहिनी बरोबर बोलला तुम्ही, असंच म्हणतो की गोव्याला नका जाऊ बाप्पा, चिखलदऱ्याला चला, आम्ही येतो तुमच्यासोबत, सरेच्या सरे जाऊ, मग पूर्ण फॅमिलीत जाऊ. हां हे बरोबर आहे. नाही म्हणणं होतं शेगावला जाऊ म्हटलं सरे, शेगावला चला मग काय त्याच्यात. पाहू ना आता काय म्हणतात ते तर पोरं. पोरायचं काही ऐकू नका तुम्ही, हां पोरायचं ऐकू नका, तुमच्या पोरायला काही दिमाग नाही आहे बरं. हो ते तर आहे बाई, दिमाग तर काही आहे नाही बाई मा पोराले. मग नाही तर काय, नाही तर त्या जगदीशनं म्हटलं असतं का मी खर्च करतो आणि चला चिखलदऱ्याले, आणि त्या विक्रमदेव घेऊन चालला आणि त्याच्या बायकोला घेऊन चालला.
हो ना बाई, दिमागच नाही आहे, दिमागच नाही आहे. तुम्हाला तर दिमाग आहे ना, तुम्ही तर हुशारकीनं काम घ्या आता. हां, तुमच्या पोराला दिमाग नाही आहे, पण तुम्हाला तर दिमाग आहे ना, तुम्ही हुशारकीनं काम घ्या. आहे ना, तुम्ही मला सांगाले, मला कायचं टेन्शन? हो बाई, ते तर आहे म्हणा, मी आहोतोपर्यंत तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. मी देतो ना तुम्हाला चांगला दिमाग, मी देतो ना, फक्त मग ऐकत जा तुम्ही बस. हो बाई, तू जास्त ऐकत आहे मी.
ताई, आज स्वयंपाक काय बनवायचा तर? वरण भाताचा कुकर लावून देऊ का?
नाही वा, आज स्वयंपाक नाही बनवून घरी, आज सराईला उपास आहे ना घरी.
सर्वांनाच उपास असते का आपल्या घरी?
हो, आपल्या घरी सराईलाच उपास असते आज. आज फक्त उसळ बनेल आणि जे रताळं आणलेले आहे ना काल मामाजीनं, ते रताळं उकडून टाक.
हो का? फराळाचंच बनेल का आज फक्त?
हो, आज उपास आहे सराईला.
ठीक आहे. मी काय म्हणतो ताई, उसळ नाही बनवू आपण, आज साबुदाण्याचे वडे बनवू. मला मस्त बनवता येते साबुदाण्याचे वडे. आपण आज साबुदाण्याचे वडेच बनवू.
बरं ठीक आहे ना.
मग चला मग लवकर बनवून टाकू फराळाचं. आताला भूक लागेल, मग आता डबल आपल्याला बोलीन.
नाही नाही, आता आज काहीच खात नाही. हां हां, आजचा उपास आले, आता काहीच नसते खात, फक्त फल फ्रूट खाते, थोडंसं खाल्लं तर, नाही तर चाय पिते. उसळ विसळ नाही खात आता.
हो का?
घरातले सर्वजण उसळ खातील, आता नाही खाईन. आता फल फ्रूट खाईन आणि चहा वगैरे पिन बस.
असं, ठीक आहे ठीक आहे.
काय मोहिनी, एक गोष्ट विचारू का तुला?
विचारा ना ताई.
मला तर टेन्शन आलं बेटा, आता काय म्हणेन तर आज म्हणे ना उद्या सांगेन म्हणे जायचं का नाही जायचं. तुला काय वाटते, आता काय म्हणेन, आता परमिशन देईन का आपल्या सराईला जायची? तू तर मला एकदम टेन्शन फ्री दिसवाली, जसं तुला कायचं टेन्शनच नाही आलं.
ताई, टेन्शन घेऊन बी काय करायचं आहे?
नाही नाही नाही, तू ना काहीतरी प्लॅन केला वाटते म्हणून तू एवढी मला टेन्शन फ्री दिसू राहिली.
हो ताई, माझा प्लॅन तयार आहे. मी ना पुरी तयारी करून ठेवली आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, माझा प्लॅन पुरा तयार आहे.
सांग ना मला, सांग ना.
नाही नाही, टाईम आल्यावर माहीत पडेल ना तुम्हाला बी.
काय माहिती बाई, काय होते मला सांगायला, सांग ना काय प्लॅन आहे तू आता?
सांगेन ना, सांगेन तुम्हाला प्लॅन.
आता माहिती बाई, मला नाही सांगू राहिली का लगे तू?
नाही नाही, तुम्हाला माहीतच पडेल ना.
काय जुनं माय काय माहीत पडेल ना काय नाही तर. मी काय म्हणतो बाई, तुम्ही सांगून द्या जगदीशला बोलवा आणि त्याला सांगून द्या म्हणा, जा म्हणा आणि म्हणले पण गोव्याला नका जाऊ म्हणा, चिखलदऱ्याला चला म्हणा, आम्ही बी येतो म्हणा तुमच्यासोबत, असं म्हणा तुम्ही. म्हणजे कसं तुम्ही ना प्लॅन कॅन्सल केला, तुम्ही ना मनाई केली चाले असं बी नाही होईल, पैसे बी वाचून जातील, आपले घुमणं फिरणं होऊन जाते. हां, हे तर बरोबर आहे तुमचं. ठीक आहे, आता आवाज जगदीशला आवाज देतो, थांबा. जगदीश, अ जगदीश, जगदीश आहे? हाय का नाही? आहे तर घरात आहे, तो घरातच आहे. जगदीश, अ जगदीश. आता नाही बी, आता कोण जगदीश भाऊजीला आवाज देत आहे? मला वाटलंच होतं आता मना करीन म्हणेन की काही जायची गरज नाही म्हणून जगदीश भाऊजीला बोलवत आहे.
चिंता नका करू तुम्ही, आता नाही म्हणणारच नाही.
माय बाई, तुला कसं माहीत वा?
आताला आपल्याला झाले मना तर करू द्या, मग माहीत पडेल ना.
काय आई, काय म्हणत आहे?
हां, आला का तू?
बाई, सांग ना, काय म्हणून राहिली?
मी काय म्हणत होती जगदीश, जा मग तुम्ही तिघायला जायचं आहे तुम्हाला हनीमूनले सोबत सोबत जा तुम्ही जा, पण गोव्याला नका जासान, चिखलदऱ्याला जा, आम्ही येतो तुमच्यासोबत.
हां, काहून नाही पण आमचा प्लॅन तर गोव्याला जायचा होता. चिखलदऱ्याला तर खूप वेळा जाऊन आलेलो आम्ही, हमेशाच जातो आपण चिखलदऱ्याला. गोव्याला तर कधी गेलेले नाही आहे ना घरचे लोक, तर आम्हाला गोव्याला जायचं होतं. चिखलदऱ्याला तर कधी जाऊ शकतो, जवळच आहे.
नाही नाही, मग चिखलदऱ्याला गेलं तर आम्ही येतो तुमच्यासोबत. आम्हीच काल घरी थांबा बापा, आम्ही येतो तुमच्यासोबत घुमून फिरून.
पण नाही, चिखलदऱ्याला तर कधी जाऊ शकतो ना, काय त्याच्यात नाही, नंतरही जाऊ शकतो आपण सर्वजण.
नाही नाही, जासान तर चिखलदऱ्याला जासान, गोव्या गेवायला नाही. नाही तर गोव्याला जायचं असेल तर तू आनंदी चालली जा, एवढा परिवार नको घेऊन जाऊ.
नाही, गोव्याला जर मी जाणार तर आम्ही तिघे भाऊ सोबत जाऊ, नाही तर मग कोणीच नाही जाईल.
जर तुम्ही गोव्याला जासान तर मग कोणीच नाही जाईन. जासान तिघं जण तर चिखलदऱ्याला जा, आणि गोव्याला जायचं असेल तर फक्त तुम्ही दोघं जा.
पण असं काहून नाही, काहून असं?
ऐकून घेणार बाप्पा, तुम्ही माय म्हणते तर ऐकून घेणं. हां, मायचं कधीच ऐकत जाय, कधीच ऐकत नाही बाप्पा तुम्ही पोरं मायचं. एक बार मोठे झाले की झालं. काय रे, काय झालं जगदीश? हां, काय झालं आता? माझी ही बुढी चालली आली रे बाप्पा, आता पुरा प्लॅनवर पाणी फिरते वाटते बुढी. नाही आई चालली आली आता म्हणतात नाही साठी.
काही नाही आजी, आम्ही तिघा भावाईनं गोव्याला जायचा प्लॅन बनवला होता.
चांगला प्लॅन बनवला ना, मग काय झालं?
पण आई म्हणते की तुम्हाला जर गोव्याला जायचं असेल तर तू आनंदी जाय म्हणे, ते दोघाईला नको घेऊन जाऊ म्हणे, आणि जर त्याला घेऊन जायचं असेल तर चिखलदऱ्याला जाय म्हणते.
काऊन तसं?
काय माहीत बुवा.
काऊन वच्छला, काऊन नाही जाऊ देऊ राहील त्याला गोव्याला? नाही आई, मी म्हटलं पैसे पैसे जास्त खर्च होतील म्हणून. माहीत आहे मला कोण म्हटलं तुले, काय म्हटलं, कसं म्हटलं, सर माहीत आहे मला. मी लय वेळची तुमच्या गोष्टी ऐकू राहिली होती, खूप वेळच्या गोष्टी ऐकू राहिली होती. कोण म्हटलं, काय म्हटलं, सर माहीत आहे मला. आता बाई बाई, माझ्या सासूला सर माहीत झालं का? मीनच बाईला सांगितलं म्हणून. काऊन कंकुला, बरोबर बोलत आहो ना मी? बाई, मला काय बोलू राहिला तुम्ही? मी काय म्हटलं? माय काही नाही आहे बापाच्या हात. माहीत आहे मला कोणाचा हात आहे आणि कोणाचा नाही. तर सांगू का आता मी कोणाचा हात आहे तर? बाई बाई, हो हो म्हणून द्या बापा, येले गोव्याला झाले, जाऊ द्या बापा, हो म्हणून द्या. नाही तर आता बाई आहे ना आपल्या सारे दोघीले बोलतील म्हटलं चांगल्या. हो हो म्हणून द्या, जाऊ द्या. पण वहिनी, वेळ पाहून सिच्युएशन पाहून काम असते. हां, आता हो म्हणून द्या बाप्पा, हो म्हणून द्या सध्याचं, जाऊ द्या. नाही तर आता आपल्यालाच बोलत, आपल्याला काय मलाच बोलीत, माहीच पोल खोलून देईन पुरी, मी तुम्हाला भडकून देतो म्हणून. बरं बाप्पा वहिनी, तुम्ही म्हणता तर. चला बाप्पा भाऊजी, काय झालं? काय झालं आजी? काही नाही झालं. सांगू का कंकुला, सांगू काय झालं? नाही नाही, आता आता बाईनं हो म्हटलं नाही झाले, आता काय सांगता, राहू द्या. नाही तर तू म्हणशील तर सांगतो मग. नाही नाही, जाऊ द्या. मी काय म्हणत होती मोहिनी, फरायचं बनवलं का बाई? हां, मला भूक लागली, चाल मी फरायचं खातो. हो, फरायचं बनवलं, पण तुम्ही दोघी जण चला माझ्यासोबत मंदिरात. मंदिरात जायचं आपल्याला. मंदिरात जाऊन तिकून आल्यावर तू फरायचं करशील. पहिले मंदिरात चाल. आता मला बहुत भूक लागली बाप्पा. हां, थोडंसं फरायचं करू द्या ना, चक्कर येऊ राहिले मला. फरायचं केल्यावर जाऊ ना मग आपण मंदिरात. लोक खाच्या पहिले मंदिरात जातात बाई. हां, तू खाल्ल्यावर मंदिरात जातं का? पहिले मंदिरात जाऊ, मंदिरातून येऊ, मग तुला जे खायचं आहे ते खा. चाल लवकर. मंदिरात जात नाही काही नाही. हां, इकडल्या गोष्टी तिकडे आणि तिकडल्या गोष्टी इकडे. चाल लवकर, चाल चला दोघी चला माझ्यासोबत मंदिरात. हो बाप्पा, आत्या आली. चला बाई. हे बुढी ना माझ्या जीवाचा कावच आहे बाप्पा, कधी मा मागच लागत राहते. ह्या बुढीचा काही ना काही बजेट बसवा लागेल मला. बुढीला घरी पाठवून द्या लागेल मा पहिले. चालतं का नाही? हो हो, चला चला. जगदीश, करा तुम्ही तयारी करा गोव्याला जायच्या. जा घुमून फिरून या तुम्ही तिघही जण जा.
हो आजी, thank you.
Thank you काय रे बाप्पा. हां, आता तुमचे घुम्या फिरायचे दिवस आहे, तुम्ही घुमसान फिरसान नाही तर काय हे वच्छला आणि कंकुला घुमीन आता या वयात नाही. जा, तुमचे घुम्या फिरायचे दिवस आहे, या तुम्ही घुमून फिरून.
हो ठीक आहे आजी, मी आनंदीला सांगतो पॅकिंग करायला. वहिनी चला तुम्ही पॅकिंग चालू करा आता.
हो हो भाऊजी, चला हो मंदिरात. हो आत्या.
वहिनी, चला तयारी करा आता, पॅकिंग गिकिंग सुरू करा. चला आता आपल्याला गोव्याला जायचं आहे. मी गोव्याची तिकीटा करतो आपल्या सर्वांच्या.
हो, ठीक आहे ना भाऊजी.
कसा वाटला आता ताई मग माझा प्लॅन तुम्हाला?
म्हणजे?
ए आजीने यायला बोललं का नाही? मी ना आजीला पहिलेच सांगून दिलं होतं की मामी अशी म्हणू शकते, तसं म्हणू शकते, मामीवर लक्ष द्या, आत्यावर लक्ष द्या तुम्ही. तर आजी पुरी याच्यावर लक्षच देऊन होती, काय काय बोलतात, काय काय नाही, कुठं जातात, काय करतात, पूर्ण आजी लक्ष देऊन होती. आजीने याच्या पुऱ्या गोष्टी ऐकल्या. म्हणून जेव्हा जगदीश भाऊजी आले आणि आत्यानं नाही म्हटलं नका जाऊ तुम्ही गोव्याले, तर तसेच आजी आली आणि आजी बोलली म्हणत नाही, कारण की मी पहिलेच पूर्ण गोष्ट आजीला सांगून ठेवली होती. आजीला म्हटलं होतं जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर याच्यावर ध्यान द्या फक्त तुम्ही, तुम्हाला सर्व माहीत पडेल.
आता माय बाई, हे सर्व प्लॅनिंग तुही होती का बा?
मग नाही तर काय, मला माहीत होतं ना मामी असं करू शकते म्हणून.
हो बाई ना, पण चांगली प्लॅनिंग केली तू ना, मलाही नाही सांगितलं लगे.
नाही, ही गोष्ट मला आणि आजीलाच माहीत होती.
तू ना काही सांगितलं तर आजीले?
आजीला मी ना कालच सांगितलं, जेव्हा आत्यानं म्हटलं ना की मी तुम्हाला उद्या सांगेन म्हणून जायचं आहे का नाही जायचं आहे, तर आता तेव्हाच हो म्हणून राहील ते आपल्याला. मला वाटलं होतं आता हो म्हणेन म्हणून, पण जशी मामी आली ना आत्यानं गोष्टच बदलवली. म्हणून मग मला समजण्यात आलं की मामी काही ना काही करू शकते म्हणत नाही, म्हणून मी ना आजीला पहिलेच पुरी गोष्ट सांगून ठेवली होती की अशी अशी गोष्ट आहे म्हटलं आजी, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर फक्त तुम्ही आमच्या आत्यावर आणि तुमच्या सुनीवर ध्यान ठेवा, काय काय बोलतात काय काय नाही, मग तुम्हाला पुरी गोष्ट माहीत पडेल म्हटलं आत्याला कोण भडकून देते काय करते.
हो का हो माय, सांग माय बाई, मी खरोखरमध्ये तुझ्या दिमाग लागला बाई एवढा. हां मोहिनी, माया तेवढा दिमाग लागलाच नसता, खरं सांगतो मी.
लागत नसते वहिनी दिमाग, पण लावा लागत असते. हां, वेळेनुसार माणसाला बदला लागत असते. समोरचा व्यक्ती जसा आपल्यासोबत असला तसंच त्याच्यासंग वागा लागत असते. तर समोरचा व्यक्ती आपल्यासंग चाल खेळीन आणि आपण साधं सुधच राहा असं नाही चालत ना. जसा समोरचा व्यक्ती आपल्यासंग राहील त्याच्यात दोन कदम शिल्लक आपण राहिले पाहिजे.
हो बाई ना, पण मला मी नाही बा, माया नाही आहे तसं. मला तर एवढं एवढं आलंच नसतं, मी ना तेवढं आजीला सांगितलंही नसतं, एवढा माझ्या दिमागही नसता लागला.
जाऊ द्या ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, आपलं काम झालं ना. हां, आता चाललो ना आपण गोव्याला. चला करा मग आता गोव्याच्या तयाऱ्या करा. मस्त जीन्स पॅन्ट पण घेसान सोबत. हां, तिथं मस्त जीन्स पॅन्ट घालू आपण.
आता नाही बाई जीन्स पॅन्ट नाही नाही बाप्पा, मला मला कुठं जीन्स पॅन्ट नाही नाही, माझं हाय बी नाही आणि मला लाजी वाटते बाप्पा, नाही नाही.
काय होते ताई, आता आपण गोव्याला चाललो ना, तिथं सगळे जीन्स पॅन्ट घालतात, काय त्याच्यात?
नाही नाही बाप्पा, माझ्यासाठी तर ते गोव्याला चालली तेच मोठी गोष्ट आहे. कधी मी विदर्भाच्या बाहेर गेली नाही, आता मी गोवा घुमायला जाणार. हां, तेच माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे बाप्पा. हो, तिथं लय मोठा समुद्र आहे म्हणते ना, लय मोठा आहे ना समुद्र?
हो, खूप मोठा समुद्र आहे तिथं.
चल माय बाई, आता आपण आता पॅकिंग करू आपली वाली. हां, चला कपडे लत्ते भरू.
हो ताई, पॅकिंग चालू करा आता आपल्या गोव्याची.
आता माय बी सांग, मी ना कधी विचारही नव्हता केला की मला गोवा घुमायला भेटीन म्हणून. खरं हे सर्व जगदीश भाऊजीच्यानं होत आहे. जगदीश भाऊजीनं म्हटलं नसतं की चला म्हणून सोबत, तर जाणंच नसतं झालं कधी, आहे ना?
माझी तर खूप दिवसाची इच्छा होती, मी गेलेली आहे म्हणा एक दोन वेळा गोव्याला, पण अशी फॅमिलीसोबत नाही गेली कधी. असं मैत्रिणी मैत्रिणी आम्ही गेलेलो. आता फॅमिलीसोबत तुमच्यासोबत सर्वांसोबत जात आहे ना, याची अलगच मजा आहे.
हो, फॅमिलीसोबत कुठं घुमायची आहे ना, मजाच अलग असते.
खरंच ताई.